अकोला जिल्ह्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे मोरहळ येथील एका एकवीस वर्षीय महिलेचा सतरा डिसेंबर रोजी विनयभंग केल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला असून आरोपीस ताब्यात घेण्यात आल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या संदर्भात प्राप्त माहितीनुसार पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेले मौजे मोहरड येथील एकवीस वर्षीय महिला सरकारी बोरिंगवर पाणी भरण्यासाठी गेली होती. दरम्यान त्या ठिकाणी गावातील दत्ता भीमराव जोंधळे हा फोनवर बोलत होता. पीडित महिला पाणी घेऊन घरी जात असताना आरोपी दत्ता भीमराव जोंधळे याने त्या महिलेला मागून कवट्यात पकडल्याची तक्रार पोलिसात दाखल करण्यात आली आहे. यावेळी पीडित महिलेने आरडाओरड केल्याने आरोपीने घटनास्थळावरून पर पळ काढला. दाखल तक्रारीवरून पोलिसांनी तपास करत आरोपी दत्ता भीमराव जोंधळे याचे विरुद्ध कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, अठ्याहत्तर, तीनशे तेहतीस, तीनशे एक्कावन्न एक भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्ह्याची नोंद केली करून आरोपीस तात्काळ अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पिंजरचे ठाणेदार गंगाधर दराडे, पी एस I Gajanan Rahate यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार नामदेव मोरे हे करत आहेत. MCN news मराठीकरिता धनराज सपकाळसह कॅमेरामन नरेंद्र वाढोणकर, अकोला.